ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
नगर तालुक्यातील बाबुर्डी घुमट येथील सेवा सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब भाऊसाहेब परभणे यांची कन्या शीतल आणि दत्तात्रय शिवाजीराव गायकवाड यांचे चिरंजीव ऋषिकेश यांचा विवाह सोहळा बाबुर्डी येथील वृंदावन लॉन येथे थाटामाठात पार पडला. विवाह सोहळ्यास जिल्ह्याभरातील लोकप्रिय नेत्यांच्या उपस्थितीनं विवाह सोहळा आगळा वेगळा ठरला असून या विवाह सोहळ्याची बाबुर्डी परिसरात जोरदार चर्चा झाली आहे. विवाह सोहळ्यास खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या पत्नी धनश्रीताई विखे, माजी मंत्री जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्रामभैया जगताप, आमदार बबनराव पाचपुते यांचे पुत्र विक्रमसिंह पाचपुते, माजी आमदार निलेश लंके यांचे पिताश्री ज्ञानदेव लंके, जिल्हा परिषदेचे बांधकाम समितीचे माजी सभापती बाळासाहेब हराळ, बाजार समितीचे माजी सभापती अभिलाष घिगे, रेवणनाथ चोभे, विलासराव शिंदे, माजी उपसभापती संतोष म्हस्के, प्रशांत गायकवाड, सबाजीराव गायकवाड, उद्धव दुसुंगे, शिवसेना शिंदेगट जिल्हा उपप्रमुख आनंदराव शेळके, दादासाहेब दरेकर, बाबुर्डीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब लांडगे, पवन लांडगे उपस्थित होते.
चिरंजीव ऋषिकेश आणि चिरंजीव कांचनी शीतल यांच्या विवाहानिमित्ताने आपण सर्वजण या नवदंपत्यांना अक्षत रूपाने शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले सर्व नातेवाईक, आप्तेष्ट मित्रमंडळी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रातील सर्व प्रमुख दोन्ही परिवाराच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि या नवदंपत्याचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून समाजाची, देशाची, विशेष करून मातेपितेची सेवा घडो अशी आपल्या सर्वांच्या वतीने परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि दोन्ही परिवाराचे दिलगिरी व्यक्त करतो. का लग्नाची फार मोठी आणि प्रत्येकाची इच्छा असते, अपेक्षा असते की आपल्या लग्नाला लोकप्रतिनिधी यावं, म्हणून त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो.
ची सौ शीतल या दोघांनाही मी आपले या दोघांनाही मी आपले पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, आपले खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देते.
या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन विविध क्षेत्रातील मान्यवर सकाळपासून त्या नववधूवरांना अक्षतरूपी शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्याकरता उपस्थित झाले आहेत. मी आपल्या सर्वांच उपस्थित मान्यवरांचं, विशेषतः सर्व माता भगिनींचं या दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत स्वागत करतो. व विवाहबद्ध होत असताना या वधूवरांना त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनाकरता शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांचं पुढील वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो. त्यांच्या हातून त्यांच्या आईवडिलांची, समाजाची, देशाची व विशेष करून धर्माची सेवा करो हीच मी आपल्या विवाहाच्या प्रित्यर्थ उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या या विवाहाच्या निमित्तानं खरं तर अजितदादा हे स्वतः या विवाहप्रसंगी उपस्थित राहणार होते, पण तरी देखील आज कार्यभावामुळे निवडणुकीची धामधूम या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरू झाली आहे, त्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. पण तरी देखील साडेबाराचा मुहूर्त असताना देखील साडेबाराला त्यांनी प्रशांतजी गायकवाड यांना संपर्क केला की फोनवरती आपण शुभेच्छा देऊ, मला तुम्ही फोन सोडून द्या, पण आपल्याला विवाहाला उशीर असल्यामुळं ते त्यांनी सांगितलं की आता अजून वेळ आहे, त्यामुळे तो संपर्क आता परत आम्ही करण्याचा प्रयत्न झाला, पण ते आता प्रचार सभेमध्ये भाषण करत असल्यामुळे होऊ शकणार नाही. पण तरी देखील त्यांचा जो शुभसंदेश आहे तो या निमित्तानं आज आपण या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी वाचून दाखवतो. श्री दत्तात्रय गायकवाड यांना सविनय सादर या ठिकाणी करण्यात आला. चिरंजीव ऋषिकेश वची चौका शीतल यांचा दिनांक तीन एप्रिल रोजी विवाह सोहळा निमंत्रण मिळाले, पण आपल्याला या ठिकाणी आज ते उपस्थित होऊ शकले नाही, तरी देखील नऊ दाम्पत्याला माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो व त्यांचं वैवाहिक जीवन सुख समृद्धीचे आनंदाचे जावे ही सदिच्छा अजितदादांच्या वतीने या ठिकाणी त्यांनी दिली आहे. तर त्यांचे देखील विशेषतः मी या ठिकाणी आपल्या सर्व गायकवाड परिवाराच्या वतीनं, परभणी परिवाराच्या वतीनं अजितदादांना देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित आपल्या सर्वांचं दोन्ही कुटुंबियांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. थोड्याच वेळामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं हे नवीन वधूवर त्यांच्या भावी जीवनामध्ये पदार्पण करत आहेत. आपण सर्वजण त्यांना अक्षररूपाने शुभाशीर्वाद देतच आहात. प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या सर्वांच्या वतीनं या नवीन वधूवरांचं भावी जीवन सुखाचं समृद्धीचं भरभराटीत जावं, त्यांच्या हातून आई वडिलांची, समाजाची आणि देशाची सेवा करो अशी पुढे पांडुरंगाची प्रार्थना करतो. आपल्या.
प्रथम तर मी दोन्ही परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांच्या वतीने नव दाम्पत्याला शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचे आणि भरभराटीचं जावो. त्यांच्या हातून आई वडिलांची, देशाची, गावाची, सासू सासऱ्यांची, साधू संतांची सेवा करू, त्यांना उदंड आयुष्याने भरपूर संपत्ती लाभावा अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने पांडुरंगाची प्रार्थना करतो. धन्यवाद.
मी आदरणीय भैया आले, मी त्यांच्याबरोबर प्रथम स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो.
वधू पिता बाळासाहेब परभाणे यांनी उपस्थित पाहुण्यांच्या आदरातिथ्यात कोणतीच कमतरता भासू दिली नाही. उपस्थित पाहुण्यांसाठी स्वादिष्ट पक्वानांची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. बाळासाहेब परभाणे यांच्या मित्रपरिवारानं विवाह सोहळा थाटामाटात पार पाडण्यासाठी मोठी मेहनत घेतली. सध्या सर्वत्रच लग्नसराई असल्यानं नेत्यांची लग्न सोहळ्यास उपस्थिती लावण्यासाठी मोठी धांदल उडत आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे नियोजन करण्यात नेते मंडळी गुंतली आहे. तरीही वेळात वेळ काढून लग्न सोहळ्यात सर्वच नेत्यांनी उपस्थिती लावली असल्यानं परभाणे गायकवाड विवाह सोहळा बाबुर्डीतील आगळा वेगळा विवाह सोहळा ठरला.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.